आज मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. त्यासाठी मी साबुदाणा स्वच्छ धुवून आणि रात्र थोडं पाणी टाकून भिजत ठेवला होता. आता इकडे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी चांगले भाजून घेणार आहे. साबुदाण्याची खिचडी तुम्हाला पण आवडते का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता मी हे सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्याला लावून हे मी बारीक करून घेणार आहे. आता हे मी बारीक करून घेतलेले आहे. आता इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर थोड्या जास्त घेऊ शकता आणि एक बटाटासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी बटाटा नाही घेतला आहे कारण तो मला आवडत नाही खिचडीमध्ये, तर तुम्ही एक बटाटासुद्धा टाकू शकता. आता मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेणार आहे. आता इकडं कढई तापत ठेवली आहे. आता त्यात मी हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. त्यानंतर थोडं तेल टाकून मिरच्या चांगल्या परतून घेणार आहे. थोडं जिरं टाकणार आहे आणि याला चांगलं परतून घेणार आहे. तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. काही काही जण खिचडीला कोथिंबीर टाकतात, तर मी नाही टाकत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता ह्या मिरच्या चांगल्या परतत आल्या आहे. आता हा साबुदाणा मी भिजत टाकलेला होता, तो आता मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. साबुदाण्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, थोडं कमीच ठेवायचं आहे, नाहीतर मग त्याचा गोळा तयार होतो. आता हा पूर्ण बघा किती छान मोकळासर भिजला आहे. आता मी याला पूर्ण मिक्स करून घेणार आहे.
किती छान मोकळा साबुदाणा आहे बघा. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आता बघा किती छान हा मस्त भिजला आहे, हे मिक्स झाला आहे. आता इकडे मी साबुदाण्याचा कूट घेतलेला आहे, तर तो मी आता टाकून याला मिक्स करून घेत आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे जेणेकरून साबुदाणा खाली चिपकणार नाही आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा 5 ते 10 मिनिटात साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. तर तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल, रेसिपी चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हा पूर्ण झालेला आहे. आता मी एक प्लेट घेणार आहे आणि प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि खाण्यासाठी साबुदाण्याची खिचडी तयार आहे.